नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. आत्ताच्या घडीची mothi batmi समोर येते. संपदा नागरी सहकारी पतसंस्थेतील गैरव्यवहार प्रकरणी दाखल गुन्ह्यात सर्वच्या सर्व आरोपींना जिल्हा व सत्र न्यायालयाने दोषी ठरवलं आहे. या आरोपींमध्ये चेअरमन ज्ञानदेव वाफारे, व्हाईस चेअरमन यांच्यासह संचालक मंडळाचा समावेश असून आरोपींच्या शिक्षेवर सोमवारी सुनावणी होणार असल्याची माहिती सरकारी वकील अनिल ढगे यांनी दिली आहे. संपदा पतसंस्थेत सुमारे तेरा कोटी अडोतीस लाख रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी पोलीस ठाण्यात संचालक मंडळ व अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपींमध्ये ज्ञानदेव सबाजी वाफारे, सुजाता ज्ञानदेव वाफारे, सुधाकर परशुराम थोरात, भाऊसाहेब कुशाबा झावरे, उत्तमराव दगडू चेमटे, दिनकर बाबाजी ठुबे, विष्णुपंत गणपत व्यवहारे, राजे हसन अमीर, बबन देवराम झावरे, लहू सयाजी गंगाळे, हरिश्चंद्र सावळेराम लोंढे, रवींद्र विश्वनाथ शिंदे, साहेबराव रामचंद्र उर्फ बाळासाहेब भालेकर, संजय चंपलाल बोरा, अनुप प्रवीण पारेख, अनुप प्रवीण पारेख, मारुती खंडू रोहकले, चिमाजी खंडू रोहकले, बबन खंडू रोहकले, सुधाकर गोपीनाथ सुंबे, गोपीनाथ शंकर सुंबे, महेश बबन झावरे व संगीता हरिश्चंद्र लोंढे यांचा समावेश आहे. या खटल्यात जिल्हा व सत्र न्यायाधीश ahmednagar एन आर नाईकवाडे यांनी संपदा पतसंस्थेच्या झालेल्या अपहरण रक्कम रुपये तेरा कोटी अडतीस लाख पंचावन्न हजार सहाशे सदुसष्ट प्रकरणी वेगवेगळ्या कलमांखाली दोषी धरले आहे. आरोपींना शिक्षा देण्याबाबतची सुनावणी आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी न्यायालयात ठेवली आहे. सदर खटल्यामध्ये सरकारी पक्षाच्या वतीने अनिल ढगे हे काम पाहत आहेत. सदर सत्र खटल्यामधील लेखापरीक्षक देवराम मारुतीराव बारसकर यांनी वरील आरोपींविरुद्ध एक ऑक्टोबर दोन हजार अकरा रोजी कोतवाली पोलीस स्टेशन ahmednagar येथे फिर्याद दिली होती. या मोठ्या बातमीमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.